नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो। भारतीय जनता पक्षामध्ये पदाने नाही तर कामाने माणूस मोठा होतो असे सूतोवाच नूतन भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष कराड दक्षिणचे आमदार अतुल भोसले यांनी जाहीर पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं। विशेषतः आज सातारा शहरामध्ये त्यांचं जंगी स्वागत करण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता। सातारा पोवई नाका शिवतीर्थ येथे शिवछत्रपतींना अभिवादन करून त्यानंतर सातारा जलमंदिर येथे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची आमदार व नूतन भाजपा जिल्हाध्यक्ष अतुल भोसले यांनी भेट घेतली। यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी भारतीय जनता पक्ष हा बळकट आहे, तो अधिक बळकट करण्यासाठी कार्यकर्त्यांना एकसंघ करण्याचे प्रयत्न तळागाळापर्यंत करणार असल्याचे सूतोवाच केले। एकूणच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या पक्षश्रेष्ठींनी आपली निवड केली याबद्दल त्यांनी पक्षाच्या वरिष्ठांचे तसेच सर्वच पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले। आज त्यांचं साताऱ्यामध्ये झालेल्या स्वागताबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला असून येत्या काळामध्ये महायुतीला अधिक बळकट करण्यासाठी सर्वच वरिष्ठांच्या सूचनांचं पालन केलं जाईल आणि महायुतीच्या माध्यमातून ज्या काही सूचना त्यांना मिळतील त्याचं तंतोतंत पालन केलं जाईल अशी देखील ग्वाही त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे। एकूणच पत्रकारांसोबत चहा पाणी घेण्यासाठी सुद्धा त्यांना वेळ नसल्याचं पाहायला मिळालं। का आपल्या कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांनी धावती भेट दिली। विशेषतः घाई गडबडीमध्ये आजचा त्यांचा दौरा असल्याचं एकूणच चित्र दिसलं। पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांच्या प्रश्नाला समयसूचक अशी उत्तरं आमदार अतुल भोसले यांनी दिल्याचं देखील पाहायला मिळालं। एकूणच भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदासाठी प्रथमतः चुरस निर्माण झाल्याचं देखील एकूणच या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळालं। पत्रकार परिषदेत कराड दक्षिणचे आमदार तसेच नूतन भाजपा जिल्हाध्यक्ष अतुल भोसले काय म्हणाले ते आता आपण पाहूया।
आज नवीन जिल्हा अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारत असताना माझ्यावर जबाबदारी आहे की आपले ज्या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहेत तिथं त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं, पक्ष संघटना मजबूत करायची. त्याबरोबर जिल्ह्यामध्ये इतर ठिकाणी देखील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला ताकद देण्याच्या बाबतीमधलं काम हे आपल्याला भविष्य काळामध्ये करायचं आहे. या सगळ्या लोकांना माझं एवढंच सांगणं आहे की शेवटी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता ही सगळ्यात मोठी आपली ओळख आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये आपण कमालाचं काम करतो, आपण भारतीय जनता पार्टीचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवतो, ही सगळ्यात मोठी आपल्यासाठी ओळख आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये पदानी माणूस मोठा होत नाही, कामाने मोठा होतो. त्यामुळे प्रामाणिकपणे काम करण्याची भूमिका ही आपण भविष्य काळामध्ये घेणार आहोत. आज माझं